आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाचे प्रमुख महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय व सन्मान्य अध्यक्ष मान्य श्री हर्षवर्धनजी विधि विधिमंडळातलं एक मोठं नाव मुलूक मैदानी तो सन्माननीय विजयरावजी वडेवटर साहेब ए आय सी चे जनरल सेक्रेटरी सलमानिया डी एम जी से संदीप साहेब मंचा सर्वच मान्यवर उपस्थित बंधू भगिनींनी माझ्या पत्रकार मित्रांनो सर्वप्रथम मी काँग्रेस पक्षाचे देशाचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी साहेब श्रीमती सोनियाजी गांधी मॅडम खासदार आणि लोकप्रिय नेत्या सन्मान्य प्रियंकाजी गांधी मॅडम काँग्रेसचे देशाचे प्रमुख आणि राष्ट्रीय अध्यक्ष आशा से विरोधी पक्ष नेत सलमान्य जी खरगे साहब ये तथा प्रदेश कांग्रेस से ने या राज्य प्रमुख मान्य हर्षवर्धन जी सपकार साहब या ए आई सी सी से यह राज्य निरीक्षक तथा जनरल सैक्रेटरी डी एम संदीप साहब विजय जी वडेटीवार साहब आणि पुणे जिल्ह्याचे संपूर्ण कार्यभार असणारे राज्याचे माजी मंत्री काँग्रेस पक्षाचे नेते सन्मान्य संतजी उर्फ बंटी पाटील साहेब यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या आज भूतकृत नेत्या मनाने या ठिकाणी पक्षामध्ये घेतलेला आहे शहर काँग्रेस जी कायम स्वातंत्र्यापासून मागच्या दहा वर्षापूर्वीपर्यंत या शहरामध्ये पुणे शहराच्या सगळ्या विकास कामांच्यासाठी ज्यांना खरं श्रेय दिलं पाहिजे त्या शहर काँग्रेसचे नेते सन्मान्य शिंदे शिंदेसाहेब मान्य मोहनदादा जोशी मान्य रमेशदादा बागवे मान्य अभयजी साहेब मान्य दीप्तीताई चौधरी मान्य संजयजी बालगुडे खूप सगळ्या लोकांची नावं घेता येतील मान्य उल्हासदा पवार ह्या सगळ्या नेतेमंडळींचा ने मी मनापासून आभार मानतो कारण की त्यांनी सुद्धा कालच्या बैठकीमध्ये माझ्या आजच्या प्रवेशाला या ठिकाणी हिरवा कंदील दाल दिला त्या सर्व सन्मान्यांचे मला आभार मानतो काँग्रेस पक्ष एक अथांग सागर आहे ज्या पक्षाला एकशे पस्तीस वर्षाची विचारधारा आहे एकशे पस्तीस वर्षाचा प्रवास आहे खूप वादळ वारे आले स्वातंत्र्याच्या पूर्वीचे स्वातंत्र्याच्या नंतरचे पण तरीसुद्धा हा पक्ष कधीही वादळ वाऱ्यामध्ये वाहून गेला नाही खंबीरपणाने ताटपणाने उभा राहिला हिमालयासारखा अगदी माउंटन माउंट एव्हरेस्टसारखा या ठिकाणी कायम जागेवर घट्ट राहिलं त्या पक्षाचे मनापासून आभार आणि म्हणूनच या ठिकाणी मी आज रा या माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष सोडून काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होतोय हे होत असताना माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष पक्षाचे नेते यांचेसुद्धा मनापासून आभार की त्यांनी मला वेळोवेळी संधी दिली माझी या माध्यमातून सुद्धा विनंती आहे माझा काँग्रेसचा प्रवेश हा शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा आणि गांधी आणि नेहरू विचार पुढे नेण्याकरताचा हा प्रवेश आहे याच्यामध्ये कुठेही माझे जुने पक्षप्रमुख यांच्यावर माझा कुठला वाद झाला किंवा मी विरुद्ध पक्षप्रमुख जुने पक्षप्रमुख अशा प्रकारचा वाद बिलकुल रंगू नये माझी लढाई आहे ती भाजपच्या विरोधात माझी लढाई ही संघाच्या विरोधात आहे माझी लढाई जाती आणि धार्मिक आतंकवाद करणाऱ्यांच्या विरोधात आहे माझी लढाई माझ्या पुण्यामध्ये राज्यामध्ये ज्यांनी या ठिकाणी भ्रष्टाचाराची लाख हजारो नाही तर लाखो कोटीची उडान घेतली ज्यांनी पुण्यासारखं राज्य देशामध्ये नवीन जगामध्ये म्हणजे नुसतं राज्यामध्ये तर देशामध्ये राज्या देशा गुन्हेगारीमध्ये एक नंबर आणलं मी नाही सांगत या ठिकाणी खुद्द गृहमंत्री अमित शाह यांचा मागच्या महिन्याचा अहवाल सा सांगतो की देशामध्ये गुन्हेगारीमध्ये वडेट साहेब पहिला नंबर हा पुण्याचा आहे माने सपकार साहेब राज्याचा नव्हे तर देशाचा भ्रष्टाचाराचा नंबर काढण्यात आला त्याच्यामध्ये मान्य प्रनदा देशमुख साहेब त्यांनीच दिला आहे म्हणजे या राज्यात सुद्धा भाजपचं सरकार आहे आणि वर सुद्धा भाजपचं सरकार आहे त्यांच्या गृहमंत्र्यांनी जो सबका काय अहवाल दिलाय त्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्र पाहिला आणि महाराष्ट्रामध्ये पुणे पुणे पाहिला पुणे पुण्याच्या ताब्यात आहे तर भाजपच्या ताब्यात आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये देशात म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मला जे काय थोडं राज्याचं देशाचं आणि जगाचं आकलन करायची इच्छा असते त्याच्यामध्ये साधारणतः पावणे बारा हजार मोठी शहरं आहेत छोटी मोठी जी पुणे सातारा सांगली कोल्हापूर नागपूर अमरावती चंद्रपूर सर त्याचबरोबर दिल्ली कलकत्ता वगैरे तर न्यूयॉर्क किंवा बाकीची ह्या पावणे बारा हजार शहरांमध्ये पुण्याचा नंबर ट्रॅफिक जॅममध्ये पाचवा लागलेला त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा जबाबदार कोण आहे तर भाजप आहे फोडाफोडीच्या राजकारणाला जबाबदार कोण आहे तर भाजप आहे त्यामुळे मी माझा पूर्वाश्रफीचा पक्ष सोडून घेतोय तिथे काय झालं किंवा काय याहीपेक्षा मला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुढे न्यायची आहे मला नेहरू गांधीजींचा विचार पडतो आणि म्हणून या ठिकाणी मी आज या ठिकाणी पक्षप्रवेश करतोय मला खात्री आहे की मी ज्या पक्षात राहील त्या पक्षाशी इमानी आणि कामकाज करेल मी मला दाखलाच द्यायचा जर झाला तर माझं फेसबुक किंवा सोशल मीडिया सोशल प्लॅटफॉर्म जे जे कनेक्ट आहेत त्याचे म्हणजे माझं पर्सनल व्यावसायिक किंवा पर्सनल माझं जे काय मेल आय डी आहे तो प्रशांत जगताप पुणे एन सी पी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम माझ्या जगात दुसरा कुठला मेल आय डी नाही मी मुद्दाम का सांगितलं की पक्षाच्या विचारधारेवरच जॉईन झाल्यानंतर मला असं कधी वाटलंच नाही की कधीतरी हा पक्ष सोडेल आणि त्या ठिकाणी माझा मेल आय डी वेगळा असला म्हणजे आता तो बदलेला भाग वेगळा आहे पण सव्वीस वर्ष सहा महिने चौदा दिवस पक्षात राहिलो कधीही गद्दारी केली नाही कधी बंडखोरी केली नाही कधी कधीही इकडचं तिकडे केलं नाही पक्षाच्या नेत्यांबरोबर पण जी चर्चा झाली ती चर्चा कधी माध्यमांना कळवली नाही बाहेर कधी कळवली नाही आणि तो तसाच एकरूपाने मी काँग्रेसमध्ये दाखवेल एक नक्की मी सांगतो की आपण विचारधारेवर संविधानावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत माझं स्प मी आज काँग्रेस पक्षामध्ये येत असताना माझी स्पष्ट वाक्यता एकच आहे की या पक्षाच्या विचारधारेबरोबर एकरूप व्हायचं जसं दुधात साखर टाकण्यासाठी होती मोनदा तसंच या ठिकाणी या पक्षाबरोबर एकरूप होत असताना कुठेही कधीही पक्षाची बेमानी करायची नाही पक्ष मला काय संधी देईल या पक्षा पक्षाला कुठपर्यंत नका या ठिकाणी साथ द्यायची हा माझा निर्णय नक्की राहील पक्ष संधी देवो ना देव मी पक्षाबरोबर कायम राहील माझं एक विषय क्लिअर आहे या देशामध्ये दे भाजपला जर कोणी टक्कर देऊ शकतो तर काँग्रेस पक्ष आहे या राज्यात पण तीच परिस्थिती आहे त्याच्यामुळे जसा वया वय वर्ष एकवीस वर्ष दीड महिना वय असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची निर्मिती मी तिथं आदरणीय पवारसाहेबांवर श्रद्धा ठेवून पक्षात दाखल झालो आणि तब्बल सव्वीस वर्ष सहा महिने चौदा दिवस तिथं राहिलो तसं माझं समस्त काँग्रेस जनांना या राज्यातल्या या देशातल्या पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या सगळ्या ज्येष्ठांना तरुणाला माझे शब्द राहील की प्रशांत जगताप आज काँग्रेसमध्ये दाखल होत आहे मागचा साडेसव्वीस वर्षाचा अनुभव मी सांगितला माझं वय आज सत्तेचाळीस आहे इथून पुढे काँग्रेस पक्षाने मला कुठल्याही स्तरावर संधी देऊ किंवा नको देऊ प्रशांत जगताप हा काँग्रेस पक्ष सोडणार नाही एक वेळेस राजकारण बंद करेल तर काँग्रेस जाणार कुठेही या ठिकाणी काहीतरी लालसा ठेवून आलोय कुणातरी राग ठेवून आलोय असा त्याचा अर्थ काढू नये जस आपल्याला असं वाटतं की या ठिकाणी आपला राजकीय प्रवास हा आणखी पुढे नेण्याकरता व्यापक आणखी करण्याकरता हा विचार घेतला पाहिजे तो विचार मनात शुद्ध विचार ठेवून या ठिकाणी मी या ठिकाणी आलेलो आहे त्याच्यामध्ये कुणाबद्दल दुजाभाव नाही कुणाबद्दल वैरत्व वा, नव्हतं नाही आणि उद्या सुद्धा नसेल एक मात्र नक्की आज काँग्रेस पक्षामध्ये आलोय गांधीजींची नेहरूजींची विचारधारा पुढे नेण्याकरता आणि जो आमचं आमदार कायम जे स्वीकारलं की शिव शाहू फुले आंबेडकरांच्या संदर्भामध्ये कुठली तडजोड नाही त्या विचारधारेवर कुठेही तडजोड नाही तो विचार कापण्याकरता रस्त्यावरच्या कितीही जरी लढाई आल्या म्हणजे मी माझ्या पूर्वा पक्षामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक आंदोलन घेणारा शहराध्यक्ष होतो दोनशे सदतीस आंदोलन घेतली सोळा गुन्हे दाखल झाले त्या गुन्ह्यामध्ये पक्षाकडे मी कधी सांगितलं नाही की मला त्या गुन्ह्यामध्ये कधी मदत करा ठीक आहे क्या होगा? एक दोन दिन की जेल होगी उससे जागा कुछ होगा नाही त्याच्यामुळं आज पक्षामध्ये येत असताना कुठल्या प्रकारची अट नाही मी हेही सांगतो की पक्षाने उद्या महाविकास आघाडी म्हणून पुढे जावं पक्ष जी भूमिका घेईल मग ती या ठिकाणी निवडणुका या महानगरपालिकेच्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समिती उद्याच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आघाडीच्या संदर्भात पक्ष जी भूमिका घेईल त्या भूमिकेच्या बरोबर मी राहील या संदर्भात माझ्या कुठल्याही प्रकारची चुकीची त्या वाच्यता राहणार नाही मागच्या पक्षात सव्वीस वर्ष सहा महिने मी होतो माझी महापौर शहराचा अध्यक्ष होतो म्हणून मी माझं मत व्यक्त केलं त्याच्यामुळं प्रशा आता इथं काँग्रेस पक्षाने अमुक विचार घेतला तर प्रशांत जगताप अशी भूमिका घेणार का असं माध्यमांनी पण सुद्धा प्रश्न विचारू नये माझ्या सुद्धा या ठिकाणी सहकार्यांनी म्हणजे आता नवीन पक्षात दाखल झालोय जुन्या पक्षातल्या सहकाऱ्यांनी सुद्धा अशा प्रकारे नाका या ठिकाणी कुठल्या प्रकारचा ट्विस्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये प्रशांत जगताप आता काँग्रेस पक्ष अशा प्रकारची भूमिका घेतली मी क्लिअर आहे की या ठिकाणी मी गांधीजींच्या नेहरूजींच्या पक्षामध्ये आलेलो आहे मी या ठिकाणी शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेबरोबर आले तर काँग्रेस उद्या कुठलाही निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर मी राहील हा शब्द मी या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय काँग्रेस